नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे 8 ते 9 प्रकारच्या मिरच्याचे देशी वाण मी जपलेले आहेत. त्याच्यामध्ये काही व्हरायटी मी इथे ठेवलेत दाखवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये हे आहे, ते ही जी वाण आहे ती बोरी मिरची म्हणतात. हे फक्त तडक्यासाठी वापरली जाते आणि फ्लेवरसाठी ह्याचा उपयोग होतो. ह्याचा एक स्मोकी फ्लेवर येतो, त्याच्यामुळं हे वैशिष्ट्यपूर्ण मिरची आहे. त्याच्यानंतर ही जी आहे ते विशाखापट्टणम साईडला मछलीपट्टणम म्हणून हे आहे, तर त्यामध्ये ही मिरची वापरली जाते. हिचा पण फ्लेवरचाच उपयोग येतो तडक्यासाठी वगैरे, किंवा ह्याचं एक लाल कलर येण्यासाठी ही छान आहे. त्याच्यानंतर ही बॅडगी मिरची किंवा ही बोरी मिरची अशा पद्धतीने मिरच्या आहेत. आणि ही जी आहे ते साधारण एक ह्याची जी उंची आहे 1 इंच ते 1.5 इंचापर्यंतची, पण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे तिखट आहे फार ही मिरची. तर चटणीसाठी पण वापरली जाते आणि भरपूर अशा व्हरायटी आहेत आपल्याकडं.
ही कुठली?
बोरीच मिरची आहे ती पण, बोरीच मिरची ती पण त्याचं बी काढलेलं आहे बोरी मिरचीचं.
बोरी आहे. ही कुठली?
पहाडी मिरची.
पहाडी मिरची. म्हणजे या सगळ्या देशी मिरच्या आहे का?
हे सगळे जे आहे ते देशी वाण आहे, ते जपून ठेवलेले आहेत आपण.
बरं, तुम्ही जपून ठेवलेले आहे. समजा शेतकऱ्यांना इतर पाहिजे असतील तर मग?
तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझं गाव शेगाव तुम्हाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तुम्ही येऊन तुमच्याकडं कोणतं दुर्मिळ वाण असेल देशी वाण, तर ते आदानप्रदान करून आपण वाढवू शकतो. तुमच्याकडं असेल तर तुम्ही घेऊन या, माझ्याकडनं घेऊन जावा. आपण आदानप्रदान करून देशी वाणाचा संकल्प करून वाढवू.
टोटल आज मी तुला किती वाहन आहे सगळे तुमच्याकडे?
आतापर्यंत आपण 350 प्लस वाण आपण जपलेले आहेत.
350 प्लस.